शंभूराजेंकडे जेव्हा गेला तेव्हा धनंजय ओबेरा हॉटेलच्या बाहेर भेटले ना मला, पंकजाताई मुंडे, त्यांच्या कानावर मी दहा वेळा टाकली.
फड फड यांचा कसं काय?
ते सोबतच राहायचे साहेब, धनंजय मुंडे सोबत, त्यांचे मानसपुत्रच होते ना ते.
अच्छा, परंतु फड यांनी असं सांगितलं की ते आपल्याला ओळखत नाही.
पण मी ओळखते ना, त्याच्या शरीरावरच्या खुणापासून मी सांगते.
आम्ही असं ऐकलं की आपण धनंजय मुंडे यांच्याकडे पण गेल्या होत्या आणि करुणा मुंडे यांनी आपली बरीच काळजी घेतली.
असं करुणाताईशी बोलला तो व्हॉट्सअप कॉलवर, तो धनंजय मुंडे.
कोण?
विचारा त्याला बायकोशी बोलला की नाही म्हणा.
वर्षानुवर्ष ही जी महिला आहे आपल्या पतीच्या न्यायासाठी लढत आहे. आज त्यांचे पती हयात नाही, परंतु ही महिला हिंमत हरलेली नाही. त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केलेली आहे. पहिल्यांदा त्या प्रसारमाध्यमांसमोर आल्या आणि त्यांनी मागणी केली की मला न्याय द्या. आज आपल्या सोबत आहेत स्टोरी डॉट कॉम वर रजनी नागपूरकर. रजनी मॅडम, मला सांगाल की रजनी उर्फ रंजना नागपूरकर या आपल्या सोबत आहे. मॅडम, मला आपण सांगा की एकोणीसशे सत्त्याण्णवचं हे नेमकं काय प्रकरण आहे?
एकोणीसशे सत्त्याण्णवला माझ्या नवऱ्याची चौऱ्याण्णवमध्ये तिथे पोस्टिंग झाली वेलतूर पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला तैनाती झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं सुखरूप जीवन सुरू होतं, कुठल्याच प्रकारचा आम्हाला त्रास नव्हता. त्याच्यानंतर रश्मी शुक्ला ह्या नागपूरला एस पी म्हणून आल्या. आल्यानंतर त्यांचा स्टेनो वामन तित्तरमारे, वामन बापूरावजी तित्तरमारे, त्यांच्या एका त्यांच्या बहिणीने आपल्या जावेचा खून करून तिला विहिरीत टाकलं होतं. त्या विहिरीत त्या ती कुजबा शिवनी मांडळ इथली आणि त्या मा मृत महिलेचं माहेर होतं जवाहरनगर कोंडी, जिल्हा भंडारा इथली ती होती. माझ्या नवऱ्याने तो गुन्हा दाखल करायचा म्हणून माझ्या नवऱ्याचे सूडबुद्धीने ही विभागीय चौकशी वामन तित्तरमारे रश्मी शुक्ला यांना हाताशी धरून गुमराह करून हा प्रकार उभा केला आणि माझ्या नवऱ्याला खात्यातून बडतर्फ केले.
रश्मी शुक्ला या नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक होत्या. अठरा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णवचं हे माझ्या हातामध्ये पत्र आहे. रश्मी शुक्ला यांनी सही केलेलं. प्रदीप नागपूरकर त्यावेळी हेड कॉन्स्टेबल होते नागपूर पोलीस ग्रामीण पोलीस दलामध्ये. त्यांना बडतर्फ केल्यानंतर तातडीने त्यांच्याकडनं जी सर्व मालमत्ता जी आहे ती जप्त करण्यात आली पोलीस विभागाची आणि त्यांना जे शासकीय क्वार्टर देण्यात आलं होतं ते तातडीने खाली करून घेण्यात आलं. हे पत्र जारी केल्यानंतर पोलीस विभागाने अत्यंत अमानुषपणे नागपूरकर यांना त्यांच्या कुटुंबासह बाहेर काढलं. त्याच्यानंतर नागपूरकर यांनी अनेक परीक्षा उत्तीर्ण केल्या. तर जाणून घेऊया त्यांच्या पत्नीकडनं की कोणत्या कोणत्या परीक्षा उत्तीर्ण केल्या त्यांनी.
आम्ही तिथनं काढल्यानंतर आम्हाला क्वार्टर खाली केल्यानंतर आम्हाला कोणी लोकांनी घर दिलं बिना भाड्यानी. आम्ही त्यांच्याकडे राहिलो बिना भाड्यानी. आम्हाला लोकांनी, गावकरी लोकांनी खूप सहकार्य केलं. सहकार्य केल्यानंतर आम्ही नागपुरात आलो. नागपूरला आल्यानंतर आम्ही माझ्या मुलांनी पराग नागपूरकर यांनी मेस चालू केली. मेस चालू केल्यानंतर डबे टिफिनचे पोहोचवणं चालू केलं आणि त्याच्यावर आम्ही आमचा उदरनिर्वाह केला. उदरनिर्वाह केल्यानंतर आम्ही आमच्या कागदपत्रांचे अरेंजमेंट करून की आमचा जो थोडाफार पैसा आला, नातेवाईकांनी मदत केली आणि आम्ही पै दहा तेव्हापासून सत्त्याण्णव पासून मंत्रालयाच्या महासंचालकांच्या सगळीकडे आम्ही अर्ज तेव्हापासूनचे आमचे अर्ज चालूच आहे. आम्हाला न्याय कुठेच मिळाला नाही.
त्याच्यानंतर आपलं प्रकरण कोर्टामध्ये गेलं, कोर्टाने आपले
कोर्टातून आम्हाला निर्दोष मुक्तता केली. निर्दोष मुक्त केल्यानंतर आठ दहा बदल्या केल्या. दोन महिन्यामध्ये आठ वेळा बदल्या केल्या रश्मी शुक्लांनी. आम्ही बदलीलाही मात केली. बदलीला आम्ही चॅलेंज केलं मॅट कोर्टाला. मॅट कोर्टाने आदेश केला की यांना ताबडतोब रुजू करा. रुजू केलं नाही म्हणून तिच्यावर अवमान याचिका नागपूर मॅट खंडपीठाला चालू आहे, चालू होती त्यावेळेला, म्हणून तिने हा सूडबुद्धीने असा प्रकार करून आम्हाला कुठेच अपील मंजूर होऊ दिली नाही.
त्याच्यानंतर आपले पतींचं निधन केव्हा झालं?
दोन हजार वीसला मंत्रालयात खेट्या मारता मारता आम्हाला ऋषिकेश कदम मिळाले. ऋषिकेश कदमनी मला एकांतात नेऊन की काकू इथे आम्हाला खर्च पाण्याला लागते, मला येणं जाणं करावं लागते आणि आपण तुला पेन्शन आणि सत्त्याण्णवचा पगार सगळा लागू करून देतो, तुला काहीतरी करावं लागेल. करावं लागेल म्हणजे नेमकं काय, टेबल हलवावं लागेल. टेबल हलवावं लागेल म्हटलं तर माझ्या एका भाच्याला मी घेऊन गेली आणि माझी बहीण सोबत होती. माझ्या बहिणीने टिफिनच्या डब्यामध्ये त्यांनी मागितलेली रक्कम माझ्या समोर माझ्या देखत त्याच्या डब्यात भरली. तो चालला गेला एच डी एफ सी बँकेजवळ आणि त्यांनी आपल्या चपराशाला उभं ठेवलं. त्या डब्यात तो पाच लाख रुपये घेऊन गेला. त्याच्यानंतर माझ्या नवऱ्याला माहीत झालं. माझा नवरा म्हणे, अहो सर करा ना काहीतरी मला. त्यांना शिवी घातली त्यांनी ऋषिकेश कदमनी. लंगड्या म्हणे, पाय ऑफ केला होता, हँडिकॅप झाले होते. लंगड्या म्हणे मरते का म्हणे या मंत्रालयात येऊन म्हणे. व्हीलचेअरवर, मंत्रालयाचीच व्हीलचेअर होती. माझ्या त्या तारखेच्या पासेस पण आहे, अनेक पासेस आहेत तिथे. तर त्यांनी शिवी घातली. माझ्या नवऱ्याने दहा तारखेला तिथून बसले, अकराला इथे उतरले. ऋषिकेश कदम, ऋषिकेश कदम, ऋषिकेश कदम करत त्यांनी प्राण सोडला घरी अटॅकनी.
त्याच्यानंतर ही सर्व ऋषिकेश कदम आणि मंत्रालयातले हे झाल्यानंतर आपण कोणाकडे गेला?
अनिल देशमुखांकडे.
अनिल देशमुखांचं पत्र माझ्याकडे आहे. अनिल देशमुख माजी गृहमंत्री राज्याचे त्यावेळी होते. अकरा जून दोन हजार एकवीसचं हे पत्र आहे अनिल देशमुखचं. शंभूराज देसाई यांच्या नावाने हे पत्र आहे आणि शंभूराज देसाई त्यावेळेला गृहराज्यमंत्री होते. अनिल देशमुख यांच्याकडे गेल्यानंतर अनिल देशमुख तर गृहमंत्री होते, मग त्यांनी आपल्याला का न्याय नाही दिला?
न्याय माझ्या मिस्टरांची मग त्या दिवशी अंत्ययात्रा झाली. सकाळी बांगड्या बिंगड्या फोडल्याच होत्या, त्यांची राखडी शिरवायचीच होती आपल्या जातीप्रमाणे. तर मी त्यांच्याकडे गेली सकाळला, त्यावेळेला ते मंत्री होते आणि त्यांनी सगळं सगळं व्यवस्थित होतं तोपर्यंत. तर सकाळला गेल्यानंतर गेले का म्हणे, म्हटलं गेले साहेब, आता आता काहीच नाही म्हटलं, तुझं काम नक्की होईल म्हणे. कॉटेजवर, रविनगर का कॉटेजला दरबार भरायचा दरवेळेला सकाळी सातपासनं. तिथे गेल्यानंतर त्यांनी परत लगेच मला मुंबईला बोलवलं. तोपर्यंत ऋषिकेश कदमनी आपलं काम बरोबर करून घेतलं होतं, पैशांचं देवाणघेवाणीचं. तर ऋषिकेश कदमनी म्हटलं गृहमंत्र्यांचं आलं ना आता ठीक आहे म्हणे. मग गृह त्यांनी अनिल देशमुखांचे जे ज्येष्ठ चिरंजीव सलील देशमुख आणि अनिल देशमुख मुंबईला निघून गेले यामुळे जिचकार साहेबांना सांगितलं. त्यांचे पी ए होते, पर्सनल होते, सेक्रेटरी मला माहीत नाही, पण जिचकार साहेबांनी आम्हाला आतमध्ये नेलं. त्यावेळेला नवाब नवाब खान काय नवाब पठाण मंत्री होते, नवाब मलिक, ते बसले होते.
नवाब मलिक,
त्या दिवशी संक्रांत होती, मला पूर्ण लक्षात आहे, संक्रांत होती, नवाब पटेल बसले होते आणि ते कुठल्या तरी याचं ते त्यांचं मोठं भारी ते चालू होतं, बीडकडचंच ते त्यांचं ते चालू होतं, ते जाऊ द्या म्हणे आता. मग त्यांना गेल्यानंतर आम्हाला बसवलं, आम्हाला समजूत घातली, आमचं तुमचं काम झालंच आहे म्हणे. लगेच साहेबांचं दोन महिन्यात तीन महिन्यात ते पद गेलं. ते पद गेल्यानंतर त्यांनी हे पत्र दिलं आणि मला सांगितलं की सलील करेल आहे, आणि लगेच फोन लावला त्यांच्या फोनवरून, कोणाला, धनंजयला, की धनंजयला सांगितलं की मी यांना पाठवते आणि तू लक्ष घाल आता. मग हे फरार होते, यांचं मग काय झालं, यांना ईडीनी, मी ईडीमध्ये सगळं त्यांचं केलं, ईडीला पण केलं. मग माझी पैशांची मुलांनी वेगळे घेतले पाच लाख आणि सतरा लाख धनंजयकडे, यांनी पाच लाख रुपये माझे सुखरूप परत केले देशमुखांनी,
अनिल दे अनिल देशमुखांनी आपल्याकडनं काही रक्कम घेतली होती का?
त्यांच्या मुलांनी आणि गायधणींनी, योगेश कोठेकरनी, यांनी तिघांनी माझे पैसे परत केले सुखरूप.
अच्छा,
त्यांचा माझा
म्हणजे त्यांनी पैसे घेतले होते कामासाठी.
हो,
कोणी घेतले आपल्याकडनं पैसे?
तिघही होते, सलील होता, अनिल देशमुख साहेब बंगल्यावर हजर होते. बंगल्यामध्येच मला कॉटेजवर नेलं, बंगल्यामधून कॉटेजवर नेलं रविनगरच्या रविनगरच्या कॉटेजवर नेल्यानंतर सलील देशमुख होते, अमित गायधणी होते, त्याच्यानंतर योगेश कोठेकर होते. तिघांनी ते घेतले घेतले आणि ड्रॉपमध्ये टाकले. मला चहा दिला, नाश्ता दिला, मला घरी पाठवलं. त्याच्यानंतर जेव्हा मी मलबार हिल पोलीस स्टेशनला तक्रार केली, ती झिरोची क्राईम गुन्हे अन्वेषणला आली. त्याच्यानंतर मला ते पैसे माझ्या हातात न देता माझ्याकडनं सगळं लिहून घेतलं, आमचा कुठला संबंध राहिला नाही, आणि माझ्या मुलाला बोलवून पैसे त्यांनी मुलाच्या हातात दीड लाख दिले. बाकी माहीत नाही किती लाख, पण ते म्हणतात पाच लाख. स्विच ऑफ कर थोडा.
पाच लाख रुपये आपल्याला कोणी परत, म्हणजे दीड लाख किंवा पाच लाख जी काय म्हटलं, ती रक्कम कोणी परत केली?
दीड लाख अनिल देशमुखांकडून आली म्हणे. अमो अमित देशपांडे साहेब होते, त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवून गुन्हे अन्वेषणला त्यांनी आम्हाला पैसे परत केले.
म्हणजे ते पोलीस अधिकारी होते जे, अच्छा, की हे देशमुखांकडनं पैसे आले.
पोलीस अधिकाऱ्यांनी परत केले पैसे आले आहेत, पैसे घ्या.
त्याच्यानंतर आपल्याला धनंजय मुंडेंशी अनिल देशमुख यांनी कनेक्ट करून दिलं का?
कनेक्ट झाला ना. शंभूराजेंकडे जेव्हा गेला तेव्हा धनंजय ओबेरा हॉटेलच्या बाहेर भेटले ना मला. करुणाताई मुंडेंच्या कानावर, करुणाताई म्हणते ते पंकजाताई मुंडे, त्यांच्या कानावर मी दहा वेळा टाकली, सगळ्यांकडे गेली, एकही असर आला नाही. चित्राताई वाघपासनं गेली.
मला एक गोष्ट सांगा की धनंजय मुंडे यांच्याशी जेव्हा अनिल देशमुखांनी आपल्याला कनेक्ट करून दिलं त्यावेळेला फड हे जे आहे ज्यांच्यावर आपण फड फड यांचा कसं काय
हा, दोघंही होते पिता पुत्र, ते सोबतच राहायचे साहेब त्यांच्या, धनंजय मुंडे सोबत, त्यांचे मानसपुत्रच होते ना ते, ते सोबतच राहायचे.
कोणासोबत? अच्छा अच्छा, परंतु फड यांनी असं सांगितलं की ते आपल्याला ओळखत नाही.
ओळखत नाही.
मी कशाला आता सांगू, कोणी म्हणणार आहे ओळखत नाही, पण मी ओळखते ना. त्याच्या शरीरावरच्या खुणापासून मी सांगते, कुठले कपडे घालून ते सांगते, कोणत्या गाडीचा नंबर होता ते सांगते, कशी गाडी होती ते सांगते. मग मी पाच दिवस मग तिथे होती बीडला. धनंजय मुंडेला माहीत आहे ही हजर आहे आणि त्यांनी बोलले, मला धमकी दिली की त्यांना घेऊन येतो. आणायला पाहिजे होतं ना, माझ्याकडे का भेटीला आणलं नाही? नाही आणलं त्यांनी. धनंजय मुंडे माझ्याशी स्वतः बोलले व्हॉट्सअप कॉलवर. का व्हॉट्सअप कॉलवर बोलले? माझ्या ज्या टेप करून मी पाठवलेल्या त्या सुद्धा पाहिल्या, त्या सुद्धा ऐकल्या. का ऐकल्या?
धनंजय मुंडे आपल्याशी व्हॉट्सअप कॉलवर बोलले, तो क्रमांक वगैरे आपल्याकडे आहे?
तो आहे तसंच आहे त्याच्यात, तो आहे ना माझ्या व्हॉट्सअप कॉलवर. मी त्यांना विनंती केली की मला थोडे थोडे द्या साहेब, माझ्या विधवा बाईला नका त्रास देऊ, इथेच स्टॉप होते आणि मला हे राहील. पण त्यांनी मला म्हटलं म्हटलं मला मी पोलीसमध्ये तुझी पण रिपोर्ट, म्हटलं साहेब लवकर द्या. त्यानंतर मी शनिवारला कवाम कुमावत साहेबांना भेटायला गेली, तहसील समोर अर्ज टाईप केले, अर्ज सुद्धा माझ्याजवळ आहे, अर्ज टाईप केले, तोही साक्षीदार आहे. पाच दिवस मी तिथे फिरली, दोन दिवसात माझे कामं झाले होते, पण तीन दिवसात मी फिरली तिथे बीडमध्ये हॉटेलला राहिली मी.
बीडमध्ये. आम्ही असं ऐकलं की आपण धनंजय मुंडे यांच्याकडे पण गेल्या होत्या आणि करुणा मुंडे यांनी आपली बरीच काळजी घेतली.
करुणा मुंडेकडे गेली मी, विचारत विचारत उत्तम नगरला राहते म्हणे. त्या उत्तम नगर अख्खं दोन तास फिरलो पण नाही मिळालं. मग त्याच्यानंतर आम्हाला शोध लागला त्यांच्या घराचा, त्यांच्याकडे गेलो, त्यांनी आदराने बसवलं. ती सुद्धा बोलली की बाई मेरे घर में चार दिन तीन दिन से चकरा मार रही है, वो मर वर गई तो क्या करेंगे. तिने हा रहन दे म्हणे, देखता म्हणे, मैं देता म्हणे, पाच बजे तक करता, असं करुणाताईशी बोलला तो व्हॉट्सअप कॉलवर.
कोण?
तो धनंजय मुंडे. विचारा त्याला बायकोशी बोलला की नाही म्हणा.
करुणा मुंडे यांनी नंतर आपल्याला जेवायला वगैरे घातलं, याच्यामध्ये
काळजी घेतली माझी. याच्यावर तिच्याविषयी तर बिचारीला काळजी घेतली, जो स्वतःच्या बायकोचा नव्हतं मला काय बोलणार आहे तो आई म्हणून मला काय म्हणणार आहे?
शोभाताई फडणवीस या लांबून आपल्या नात्यात लागतात, त्याच्यानंतर आपण शोभाताई फडणवीस यांना भेटलात का?
नाही. त्या वयस्कर होत्या आणि वयस्कर असल्यानंतर एक दोन तीन तिसऱ्या याला मला त्यांनी वराडी थाटला जेवायला नेलं होतं धंतोलीला. मला नवरा गेला म्हणून मला साडीला पैसे दिले आणि गावतुरे साहेब होते त्यांच्यासोबत होम डिपार्टमेंटला. गावतुरे साहेबांनी माझ्या हातात ते पैसे दिले, मला जेवायला नेलं. आणि नेहमी जेव्हा मुंबईला गेली की त्यांच्या कॉटेजवर ते कॉ त्यांचं याला पोर्ट याला होतं त्यांचं म आमदार निवास, आमदार निवासला मी त्यांच्याच रूमवर राहायची नेहमी शोभाताईंच्या.
त्याच्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या कशा संपर्कात आले आपण?
मन मनोज जरांगे पाटला बीडला मला एक गृहस्थ भेटले, म्हातारे वयस्कर. त्यांनी सांगितलं, क्षीरसागर साहेबांकडनं भेट झाली नाही, मी रस्त्याने येत होती आणि मला रडायला येत होतं, उपाशी होती सर मी, मला रडायला येत होती, माझं पैसे नव्हते, मला लोकांनी तिकीट फुकटात काढून दिली, मुंबईची तिकीट आहे माझ्याजवळ, मी मुंबईला गेली, मला लोकांनी तिकीट काढून दिली ट्रॅव्हल्सची आणि बसवून दिलं आणि मला पाचशे रुपये जवळ दिले माझ्या.
लोकांनी कल्पना त्या देत होत्या करुणाताई, पण नाही घेतल्या. उद्या त्यांना कशाला दोषी ठरवायचं आपण, त्यांच्या जाऊन नाही घेतले. पण मला लोकांनी असे जमा करून दिले, मी त्या लोकांना ओळखते पण मला नावं नाही माहिती. त्या गृहस्थांनी मला चिठ्ठी दिली, बॅग दे रे, ते बॅग दे, त्याच्यात चिठ्ठी दिली, मला पत्ता लिहून दिला जरांगे पाटलांचा, तिथपर्यंत मला सुखरूप पोहोचवून दिलं. तेव्हा त्यांनी मला विचारलं की तुम्ही नागपूरच्या आणि जातीने काय कोण आहात? मी ब्राह्मण आहे म्हटलं. ब्राह्मण हा शब्द म्हटल्याबरोबर मुख्यमंत्री ब्राह्मण आहे हे जरांगे पाटलांनी प्रश्न केला. मुख्यमंत्री नागपूरचे जातीनी मग तुमचं काय नाही? त्यावर माझा शब्द निघाला की शोभाताई माझ्या वडिलांच्या नात्यात आहे, सुमनताई पिंपळापुरे माझ्या नात्यात आहे. मी शरद रानडेंचं पण नाव घेऊ शकत होती, ब्राह्मण समाजात कोण कोणाला ओळखत नाही, पण मी शोभाताईंकडे का गेली नाही? त्या वयस्कर झाल्या, मला त्रास द्यावा वाटला नाही, पण मला साहेबांकडनं पूर्ण अपेक्षा होती, मुख्यमंत्री साहेबांकडनं, की माझा अर्ज कुठेतरी पोहोचेल, पण साहेबांपर्यंत अर्ज पोहोचत नव्हता. मला मधातच लोक तो टपालमध्ये टाकल्याने माझा घात झाला, नाही तर मला न्याय कधीचाच साहेबांनी दिला असता, ही मला शंभर टक्के गॅरंटी.
आता आपली नेमकी काय मागणी आहे?
माझी एकच मागणी आहे, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री माननीय मला न्याय देतील, जरांगे साहेब मला न्याय देतील, माझा पैसा गुंतलेला पैसा पण काढून देतील आणि माझी रिओपन करावी ही त्यांच्याकडनं मी अपेक्षा करते. माझी डिपार्टमेंट इन्क्वायरी रिओपन करून सत्य त्याची पडताळणी करावी आणि रश्मी शुक्लाच्याच पैशातून माझा झालेला मानसिक ताणाचा पगार रश्मी शुक्लांनीच द्यावा किंवा वामन तित्तरबाणींनी द्यावा.
तर एकोणीसशे सत्त्याण्णव पासनं एक महिला आपल्या पतीसाठी सातत्याने लढत आहे. ती एका मंत्र्याकडे जाते, विद्यमान गृहमंत्र्यांकडनं, ते मंत्री आणि त्यांचे चिरंजीव या महिलेकडनं पैसे घेतात. त्याच्यानंतर ती महिला मंत्रालयामध्ये खेटे घालते. माजी गृहमंत्री चौकशीत अडकल्यामुळे तिला धनंजय मुंडेकडे कनेक्ट करून देतात. ते सुद्धा धनंजय मुंडे त्यांच्याकडनं पैसे घेतात असा या महिलेचा आरोप आहे. त्याच्यानंतर ही महिला लढत आणि रडत एका आंदोलनकर्त्याकडे पोहोचते, जी आपल्या समाजासाठी ती व्यक्ती लढत आहे. परंतु या महिलेलाही पुरोगामी महाराष्ट्रामध्ये जात विचारली जाते, कौन जात के हो. जात विचारल्यानंतर सांगितले जाते की मुख्यमंत्री आपल्याच जातीचे आहे, आपण त्यांच्याकडे न्याय का मागत नाही. ही महिला अनेक वर्षांपासून लढते आहे, पण अजूनही हरलेली नाही. या महिलेच्या डोक्यावरचं कुंकू आता पुसल्या गेलेलं आहे, डोळ्यामध्ये अश्रू आहे, मनामध्ये दुःख दाटलेलं आहे. तिचा हुंदका सांगून जातोय की माझ्या पतीला न्याय द्या. सुरुवातीपासूनच हे सगळं प्रकरण जे आहे हे गुंतागुंतीचं आहे. याच्यामध्ये अनेक कागदपत्र आहेत, अनेक आरोप आहे, प्रतिआरोप आहे, दावे होत आहेत, दावे फेटाळल्या जात आहे, परंतु सत्य अजूनही बाहेर आलेला नाही.
काय आहे नागपूरकर जे नागपूर पोलीस ग्रामीण पोलीस दलामध्ये कार्यरत होते यांची खरी स्टोरी ही महाराष्ट्रापुढे आली पाहिजे अशी आता सगळ्यांचीच इच्छा आहे. मग ते अनिल देशमुख असो, रश्मी शुक्ला असो, त्यांचे स्टेनो असो की धनंजय मुंडे असो, अशा सर्व
योगेश को तो पण ऋषिकेश कदम गोलसाळाचा.
की असे कोणीही असो, अशा सर्वांना शिक्षा झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा कोणत्याही महिलेवर विधवा होण्याचा प्रसंग होणार नाही आणि तिला असा संघर्ष करावा लागणार नाही. कॅमेरा पर्सन शंकर मोहनकरसह प्रसन्न जकाते, नागपूर.